मुंदडांना मोठ्या मतानं विधानसभेमध्ये या ठिकाणी पाठवलं. त्या विधानसभेच्या आधी अनेक गोष्टी घडल्या, अनेक घटना घडल्या. मला आठवतं की या राजकारणामध्ये काम करताना इथं राजेश्वर आबा चव्हाण उपस्थित आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. जो जुना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता, ज्यांना कंटाळून आम्ही बाहेर पडलो होतो आणि नंतरच्या काळामध्ये त्यांनी सुद्धा आपली साथ सोडली आणि ते समोरच्या पक्षामध्ये त्या ठिकाणी गेले. आणि ते ज्यावेळेस त्या पक्षामध्ये गेले, तिथं गेलेच नाहीत तर निवडणूक लागूपर्यंत त्यांनी अनेकांना धोका देण्याचं काम केलं. अनेक लोकांना पक्षामध्ये घेतलं, तुम्हाला उमेदवारी देऊ म्हणले, शेवटच्या दिवशी उमेदवारी काढण्याचं काम केलं. तिकीट कोणाला एका व्यक्तीला भेटत असतं, काय ते राजकारणामध्ये खरं बोलायचं असतं, खोटं बोलून चालत नाही. पण ह्यांनी निवडणुकीची आचारसंहिता लागूपर्यंत, फॉर्म भरूपर्यंत, शेवटच्या दिवशीपर्यंत इतके भावी आमदार करून ठेवले. मला वाटतं की विधानसभा सुद्धा अंबाजोगाईला झाली पाहिजे, विधान भवन सुद्धा अंबाजोगाईला झालं पाहिजे, केजला झालं पाहिजे, नेकनूरला झालं, अशा पद्धतीने त्यांनी तिथं भाषणं केली. प्रत्येकाला आमदार करण्याचं काम केलं. तुम्ही काय बोलताय, कोणाबद्दल बोलताय, मतदारसंघाचा इतिहास काय, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे. दोन हजार एकोणीसला नमिता मुंदडा आमदार झाल्या, पंकजाताईंनी संधी दिली. मला आणखी आठवतं की ज्या वेळेस दोन हजार एकोणीसचा निकाल लागला, निकालाचा लागलेला असताना अनेक जण इथल्या व्यासपीठावरच्या आमच्याबरोबर काउंटिंगला आतमध्ये होते, पण आमच्या कानावरती दुःखाची बातमी आली की पंकजाताईंचा पराभव त्या ठिकाणी झाला. मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो, दोन हजार बाराला स्वर्गीय विमलताईंचं निधन झालं. दोन हजार बारा नंतर आमच्या घरामध्ये गुलाल नव्हता. दोन हजार बाराला आम्ही एका व्यक्तीला तिकीट दिलं, लोकांनी निवडून दिलं, त्यांना आमदार करण्याचं काम जनतेने या ठिकाणी केलं. आणि त्याचबरोबर दोन हजार चौदाला आमचा पराभव झाला. साडेसात वर्षानंतर, ज्याला आपण ग्रामीण भागामध्ये म्हणतो किंवा साडेसात वर्षाचा काळ आपण त्या ठिकाणी संघर्षाचा काढला आणि आपल्या तुमच्या आमच्या सर्वांना विकासापासून वंचित राहावं लागलं आणि आपण त्या ठिकाणी निवडणुकीला दोन हजार चौदाला पराभूत झालो. पण दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस आपला विजय झाला, आम्ही निकाल लागत असताना मध्ये मोबाईल नव्हते, काउंटिंग सुरू होती, पण एका अधिकाऱ्यांनी तिथं पुन्हा चर्चा सुरू झाली की बाबा असं असं परळीमध्ये ताईंचा पराभव झालाय. तर मला आठवतं की इतक्या दिवसानंतर सुद्धा आपला विजय झालेला असताना सुद्धा आम्ही गुलाल लावला नाही. आम्ही थेट इथून गेलो, पंकजा ताईंकडे गेलो, ताईंना म्हणलं ताई तुम्ही आम्हाला उमेदवारी दिली, तुम्ही आम्हाला निवडून आणण्यासाठी संधी दिली, तुमच्या मार्गदर्शनाखाली मतदारसंघाचा विकास पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही करून दाखवू, तुमच्या मार्गदर्शनाखाली पाच वर्षामध्ये आम्ही मतदारसंघात कामं करून दाखवू. ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली. सरकार आलं, आपल्याला विरोधी पक्षामध्ये बसावं लागलं. विरोधी पक्षामध्ये आपण बसलेला असताना आपल्या भारतीय जनता पक्षाचे अनेक आंदोलन व्हायचे. सरकारच्या विरोधामध्ये जे जे गोष्टी आपल्याला कराव्या लागायच्या त्या त्या विरोधी पक्षाचे आमदार म्हणून आपण त्या ठिकाणी करायचो. अनेक प्रश्नावरती तिथं आमदार नमिता मुंदडा बोलायच्या. अनेक ठिकाणी आपण तालुका स्तरावरती मोर्चा काढले. केजला आपण त्या दोन वर्षामध्ये पंचवीस मोर्चे काढले असतील, तहसीलवरती मोर्चे काढले.
एम एस सी बी वरती मोर्चे काढले, कृषी खात्यावरती आपण मोर्चे काढले. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्ही त्या ठिकाणी विधानसभेचा आपला हक्काचा नमिता मुंदडा आमदार असताना सुद्धा केला, कारण आपल्याला महाविकास आघाडी सरकारनं कुठला एक रुपयाचं काम देण्याचा प्रयत्न त्या अडीच वर्षामध्ये केला नाही. हे सगळे लोक त्यावेळेस महाविकास आघाडी सरकारमध्ये होते, अडीच वर्षामध्ये त्यांनी एक काम केलं नाही. मला तुम्हाला आठवण करून द्यायची, हे दोन तीन महिन्याचा एकोणीसचा काळ झाल्यानंतर मार्चमध्ये त्या ठिकाणी कोविड सारखा आजार आला. कोविड सारख्या आजारामध्ये इथं अनेक लोकांना तुम्हाला आम्हाला त्या आजाराला सामोरं जावं लागलं. दोन हजार वीसच्या मार्चमध्ये सुरुवातीला लोक म्हणले की हे परदेशातला आजार आहे, आपल्या भागामध्ये येणार नाही. तो बोलत बोलत आपला एप्रिल महिना आला. एप्रिल महिन्यामध्ये म्हणले मुंबई पुण्याचा आजार आहे, हा ग्रामीण भागामध्ये येणार नाही. असं म्हणत म्हणत पहिल्या लॉकडाऊनच्या शेवटी शेवटी ग्रामीण भागामध्ये आजार आला. तुम्ही विचार करा मित्रांनो, अनेक लोक हे जे लोक आज समोरचा प्रचार करायलेत, हे लोक लोखंडी सावरगावच्या दवाखान्याला नाव ठेवायचे. यांचे जुने भाषण ऐका, हे लोक म्हणायचे काय कळतं म्हणले त्या आरोग्यमंत्र्यांना, इतक्या लांब लोखंडीचा दवाखाना बांधला. अहो, विकासाचं काम करताना दूरदृष्टी ठेवावी लागती आणि ती दूरदृष्टी स्वर्गीय विमलताईंनी त्या लोखंडीच्या दवाखान्याच्या माध्यमातून दाखवली. तुम्ही विचार करा, अनेक आमदार आहेत, अनेक खासदार आहेत, लोकांनी त्यांचे कोविडमध्ये सत्कार केले. काय म्हणून सत्कार केले? तर असा मंडप उभारला, मंडपामध्ये तिथं त्यांनी पलंग टाकले, बेड टाकले, दवाखाना टाकला म्हणून सत्कार केला. तुम्ही पण विचार करा, ज्या विमलताईंनी दोन हजार नऊ ला दवाखाना बांधला त्या दवाखान्यामध्ये दोन हजार वीस साली आपल्याला पेशंट ऍडमिट करता आले, मंडप टाकायची गरज पडली नाही. ते महाराष्ट्रातला एकमेव मतदारसंघ कोणता असेल तर ते आपला केज मतदारसंघ या ठिकाणी. ज्यावेळेस आपण ते काम कोविडच्या माध्यमातून केलं, ते समोरचे लोक कुठं होते? अहो, तुमच्या साखर कारखान्याचं व्हाईस चेअरमनला ऍडमिट करायला तुम्हाला वेळ नव्हता, त्याला ऍडमिट करण्याचं काम माझ्या बापाने केलं, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही तुम्हाला साधं रेमडेसिवीरचं औषध कधी देता आलं नाही. तुम्ही आज राजकारण करता, मोठ्या मोठ्या गप्पा मारता. दोन हजार एकोणीसचा कोविडचा काळ आठवा, किती लोकांसाठी तुम्ही फोन केला ऍडमिट करण्यासाठी, किती लोकांना तुम्ही तिथं अंत्यविधीसाठी सोय केली, किती लोकांच्या पेशंटला भेट देण्याचं काम केलंय. लोकांना आमदार फक्त विकास करण्यासाठी लागत नाही, तर सुखादुखात सोबत राहण्यासाठी आमदार लागतो आणि ते आमचं कुटुंब या ठिकाणी काम करतं. काय म्हणतात हे मुंदडांना काय लागले म्हणले, उठून मौतीला जातात, लग्नाला जातात, लोकांच्या वाढदिवसाला जातात. अरे लोक बोलतो म्हणून जातो, लोक तुम्हाला बोलीत नाही म्हणून तुम्ही घरी बसला होतात, हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी विसरू नका. प्रत्येक विषयामध्ये आरोप करत नसतो साहेब, लोकांच्या सुखादुखात जावं लागतं, त्याचं कारण आहे. लोकांच्या सुखात दुखात गेल्यानंतर काम कळतं. लग्नामध्ये गेल्यानंतर लोक चर्चा करतात की नमिताताई आमच्या गावामध्ये हे काम पाहिजे, काकाजी आमच्या गावामध्ये ते काम पाहिजे. प्रीतमताईंना लोक खासदार असताना लग्नात गेल्यानंतर सांगायचे की खासदार ताई आमच्या गावामध्ये असं काम करा, आमच्या गावामध्ये तसं काम करा. ह्या गोष्टी तिथं त्या ठिकाणी चर्चा व्हायच्या. ह्या लोकांना काय लागले, उठलं की सुटलं म्हणते, ह्यांना काय लागले म्हणले. अरे तुम्ही तीन चार महिन्यापासून कीर्तना सोडणार, लग्न सोडणार, त्याचं नाही का बोलायचं?
काही काही लोक तर सीजनल पॉलिटिशियन झाले, आचारसंहिता लागली की महाराजांच्या जाऊन पाया पडतात. आता पाच वर्षामध्ये आमदार नमिता मुंदडांनी त्या महाराजांच्या सभागृहाला तिथं सभागृह दिलंय. पावनधाम पासून, वरपगाव पासून, नेकनूर पासून विड्यापर्यंत मंदिराला छत देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आमदार नमिता मुंदडांनी या ठिकाणी केलंय. आणि हे माणूस का करू शकतो? माणसाच्या पाठीमागं खंबीर नेतृत्व लागतं. तुम्ही त्या अजितदादांचं भाषण ऐका, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत मतदारसंघामध्ये, फंड आणणं येड्या गावड्याचं काम नाही, अजितदादांनी या ठिकाणी सांगितलंय. तुम्ही लक्षात घ्या, नुसते काम आणत नाहीत तर आपण काम करतो. लोकांना आपला राग का येतो? कारण आपण चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो म्हणून आपला राग येतो. हे लोक आज खासदार झालेत, मोठ्या मोठ्या यांच्या संस्था आहेत, त्यांच्या एका जवळच्या माणसाची कन्स्ट्रक्शनची कंपनी आहे, कदाचित ती त्यांची बी असेल, राज नावाची कन्स्ट्रक्शन कंपनी आहे. चला मी आता शर्यत लावून सांगतो, तुम्ही सुद्धा त्यांच्या जिल्हा परिषद गटातले, तुमच्या त्यांच्या आपण सगळे त्यांच्या तालुक्यातले, त्यांनी एक तरी रस्ता पूर्ण केला मला दाखवा, एक रस्ता पूर्ण केला मला दाखवा. तुम्ही काय आमदार नमिता मुंदडावरती नाव ठेवणार? तुम्हाला एक शिकलेली महिला पुढे जाताना तुम्हाला सहन होत नाही, तुम्हाला एक शिकलेली महिला विधानसभेमध्ये भाषण करते तुम्हाला देखवत नाही. तुम्ही काल परवा भाषणामध्ये काय म्हणलात? घाटनांदूरला घाटनांदूरला खासदार साहेबांनी भाषण सुरू केलं, ते आमचं म्हणले केसचा पिल्ले आले बोलतोय म्हणले, मला पिल्ले म्हणले. आज तुमचं वय पंचावन्न आहे, तुमचं वय पंचावन्न आहे, माझं वर्ष सदोतीस वर्ष वय माझं, मी पिल्ल्याच आहे ना तुमच्यासमोर, बाळच आहे ना तुमचा मी. आता आमच्या आई वडिलांना कळलं नाही, माझ्यापेक्षा प्रेम त्यांनी त्यावेळेस त्यांच्यावर जास्त केलं. काय झालं मला सांगा, मी लहान होतो, हे खासदार साहेब त्यावेळेस पंचायत समितीला तालुक्यात राजकारण करायचे, खूप उत्साही कार्यकर्ते होते. काय काय करत असतील समजा चुकीचे उद्योगधंदे त्यांना माहिती, मी त्यावेळेस लहान होतो पण मला काय माहिती नाही. पण त्यावेळेस त्यांनी आणखी सुद्धा ऐका, अनेक तुम्ही सगळे नवीन मतदार आहात, तरुण मतदारांना मला सांगायचंय की तुम्ही लक्षात घ्या, आपल्या जुन्या वडीलधारी माणसांना केज तालुक्यातला आंबेजोगाईतलं नेकनूरचं राजकारण चांगलं माहिती. पैठणला वसुंधरा नावाची शाळा आहे, आता सुद्धा ती शाळा सावळेश्वर पैठणला आहे. ती पैठणची शाळा स्वर्गीय विमलताईंनी वसुंधरा प्रतिष्ठानावरती काढली होती. हे महाशय घरी आले, काकाजींना म्हणले, ताईंना म्हणले, बाबा मला काही संस्था नाही, मला काही शाळा नाही. त्या दोघांना काही नाही, हे दोघं काही द्यायलाच बसले होते, देऊन टाकलं. ह्यांनी ह्यांनी विचार केला नाही आपलं पोरगं मोठं होईल, एखादा शिपाई मागं लागल, काय लागल, काही विचार केला नाही. एकुलतं एक पोरगं कुठतरी जाईल, तर त्या विचाराने ह्यांनी ह्यांना ती शाळा देऊन टाकली. राजेश्वर आबाई साक्षीदार आहेत, गोविंदराव देशमुखांना घाटनांदूरचं कॉलेज दिलं. गोविंद देशमुख घाटनांदूरचे परळी विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभेचे अध्यक्ष आहेत. आमच्या आई वडिलांनी त्यांना कॉलेज दिलं, तिथं आज कॉलेज चांगल्या पद्धतीने चालवण्याचं ते काम करतायत. मग तुम्ही कसं म्हणता तुम्हाला काही दिलं नाही? आणि ह्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही काय सांगता? माझी खासदार साहेबांना हात जोडून विनंती, मी तुम्हाला आजही भाषणामध्ये बाप्पाच म्हणतो, फक्त मी गप्पा मारत नाही.
लोकांना, अनेक लोकांना वाटतं की काय काय नाही, काय काय नाही. मी बोलत नाही, मी कोणावरती टीका करत नाही. मी तुमचा आजही आदर करतो. माझ्या आई वडिलांनी, मुंडे साहेबांनी आणि मला पंकजाताईंनी सांगितले, कमरेच्या खाली कोणावरती टीका करायची नाही, कोणावरती वार नाही करायचा. आणि तुमच्यासारखा वार तर मी करतच नाही, त्याचे कारण आहे तुम्हाला मी मनमोकळं सांगतो. ते उठलं की सुटलं, कुठेही गेलं की माझ्यावरती भाषण करायला. आता सभा घाटनांदूरची, परळी मतदारसंघात भाषण केज मतदारसंघात करायला, मग करा. पुन्हा म्हणले ह्यांना काही कळत नाही, म्हणले हे लय लहान होता, म्हणले ह्याच्या आईचा पहिला फॉर्म भरताना मी होतो. ह्याच्या आईचा तुम्ही विमलताईला एकीकडे बोलता. ज्या विमलताईने तुम्हाला शंभरदा घरी जीव घातला असेल, ज्या विमलताई दवाखान्यात ऍडमिट असताना तुम्हाला बाबा तू इथं ये माझ्यापाशी बस म्हणले असत्याल, ह्याच्या आईला म्हणता तुम्ही ह्याच्या आईचा. ही राजकारणाची पातळी आपल्या केज मतदारसंघाची. एखाद्याची तुम्ही इथपर्यंत एक एकीकडे बोलता. हे गाव, हे आपण गावागावामध्ये बोललं पाहिजे साहेब. हे राजकारण, निवडणुका येत राहतील, निवडणुका जात राहतील. तुम्ही आम्हाला दोन हजार चौदाला घरी बसवलं, आम्ही पाच वर्ष तुमच्या सेवेमध्ये राहिलो. अहो मी तुम्हाला जर ह्या दोघांबद्दल सांगितलं ना, हे आत्ताचे खासदार साहेब आहेत आणि त्यांच्या पक्षाचे उमेदवार आहेत ना, त्यांचे तीनदा भांडणं अक्षय मुंडाला मिटवलेत. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, इथले अनेक नगरसेवक आहेत जे त्या ठिकाणी समोरच्या पक्षाचा आज प्रचार करतात की असं नको तसं नको, त्यांचे दोनदा भांडणं मी आमदार असताना, हे महाशय आमदार असताना मी मिटवले. मला राजकारणात यायचं नव्हतं, माझा स्वार्थ नव्हता. तुम्ही जर राजकारण व्यवस्थित केलं असतं, सगळ्यांना सोबत घेऊन काम केलं असतं, तर मी राजकारणात आलो पण नसतो. पण मी राजकारणात आलो, लोकांची सेवा करण्यासाठी आलो. आणि पंकजाताईंनी माझ्या विश्वास काय आज टाकलेला नाही. मी तुम्हाला आजही सांगतो, मी ह्याच्या आधी पण सांगितलंय, ज्या वेळेस विमलताई आजारी होत्या, माझ्या मुंबईच्या घरामध्ये फर्निचरचं काम, तिथं शेजारचं काम चालू होतं. हे राजकारणात बोलण्याचा विषय नाही, पण ह्यांनी राजकारण इतक्या खालच्या स्तराला आणून ठेवलंय. काही गोष्टी मला तुमच्यासमोर बोलायच्यात म्हणून मी आधी तो उभा आहे. काय त्यांनी सांगितलं, पंकजाताई एक दिवशी मुंडे साहेबांबरोबर विमलताई आजारी असताना ताईंना घरी भेटायला आले आणि शेजारी पूनमताईंचा फ्लॅट होता, आपल्या पूनमताई महाजनांचा माझ्या शेजारी फ्लॅट होता आणि त्यांनी तो फ्लॅट भाड्याने एका जणाला दिला होता, म्हणून तिथं फर्निचरचं काम चालू होतं. आणि पंकजाताई आल्या, ताईपाशी बसल्या, म्हणले ताई तुम्हाला कॅन्सर आहे, तुम्हाला आजार आहे, तुम्ही इथं नका राहू, माझ्या घरामध्ये माझं वरी घर आहे. राजभाऊ तर इथं उपस्थित आहे, राजभाऊ खरे किस्सा हा. तर त्यावेळेस ताईंना त्यांनी सांगितलं की तुम्ही आता माझ्या घरामध्ये वरी शिफ्ट व्हा. ताई मग वरती पंकजाताईंच्या घरामध्ये शिफ्ट झाले आणि पंकजाताईंच्या घरामध्ये शिफ्ट झाल्यानंतर साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ताई त्या घरामध्ये शिफ्ट झाल्या. आणि फेब्रुवारीची चार तारीख, मी तुम्हाला आणखी चार तारीख सांगतो, चार फेब्रुवारी दोन हजार बारा या दिवशी मी होळला भाषण करायला होतो.
होळमध्ये माझं भाषण सुरू होतं, नेताजी बापा इथं उपस्थित आहेत, भरपूर लोक आहेत आणि सारंग पुजारी सुद्धा इथं उपस्थित आहेत. दोन हजार बाराला मी तिथे भाषण करायला होतो. असं भाषण सुरू असताना माझा ड्रायव्हर आहे भांबरे, तो कंटिन्यू मला फोन करायला होता आणि मी फोन उचलू शकत नव्हतो कारण माझं भाषण सुरू होतं. मग माझं भाषण थांबवलं त्यांनी. त्यावेळेस आडसकर साहेब स्टेजवर होते, त्यांच्या प्रचारासाठी मी गेलो. आडसकर साहेबांनी माझं भाषण थांबवलं आणि म्हणले थांब, तू अर्जंट पहिले फोन कर, मुंबईला काहीतरी अडचण आहे. त्यावेळेस मुंबईला जी अडचण झाली माझी आई चक्कर येऊन खाली पडली होती. आणि ज्यावेळेस माझ्या आईचे डोळे बंद झाले, माझ्या आईनं शेवटचं घर कोणाचं बघितलं असेल ना तर स्वर्गीय मुंडे साहेबाचं बघितलं, लक्षात ठेवा. ज्यावेळेस त्यांचे डोळे बंद झाले आणि ज्यावेळेस माझ्या आई वारल्या त्यांनी त्यावेळेस माझ्या घरी त्यांनी आम्ही अंबाजोगाईला आम्ही आणलं. आणि हे महाशय मी तुम्हाला परत सांगतो, ह्यांच्याबद्दल मला बोलायचं आहे ना, मी बोलायला सुरू केलं ना तर मला त्यांना मतदारसंघामध्ये फिरता येणार नाही. दोन हजार नऊची निवडणूक आहे, मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, केज तालुक्यातले इथं अनेक पत्रकार महोदय उपस्थित आहेत. दोन हजार नऊला माझ्या आईंना आजार होता, दोन हजार आठ साली त्यांना कॅन्सर झाला. कॅन्सर असताना सुद्धा त्यांची इच्छा होती लोकांची सेवा करायची, म्हणून त्यांना दोन हजार नऊला तिथं उभा केलं आणि उभा केल्यानंतर त्या उभारल्या आमदार झाल्या. तर त्यावेळेस त्या ठिकाणी हे महाशय भाषणामध्ये म्हणले होते, कशाला ह्यांना निवडून द्यायचे म्हणले, पोट निवडणूक लागल. ह्याचा अर्थ काय हो पोट निवडणूक लागल म्हणण्याचा? तुम्ही माझ्या आईची मरायची वाट बघत होतात का काय? पोट निवडणूक लागत होती म्हणजे काय? कुठल्या स्तराला मतदारसंघाचं भाषण तुम्हाला नेऊन ठेवायचंय, कुठल्या स्तराचं राजकारण तुम्हाला करायचंय? अशा अनेक गोष्टी मला बोलता येतील. खासदार साहेबांना माझी विनंती आहे, बोलायचंय विकासावरती बोला, तुमच्यावरती बोलायला सुरू केलं ना तर मग पुन्हा आम्हाला प्रचार सुद्धा करायची गरज पडणार नाही. लोक मतदान केंद्रावर जाऊन आम्हाला निवडून देतील. इतकं चांगलं काम तुम्ही पाच दहा वर्षामध्ये केलं. आता इथले एक विकास पुरुष आहेत अंबाजोगाईतले, हे आता हे काय म्हणतात भाषणामध्ये, मला तर यांचं काय कळतच नाही. काही जणांचा स्वभाव कसा असतो, ज्या पक्षात राहायचं ना त्याचं कामच करायचं नाही, इतिहास असतो ह्यांचा इतिहास असा. मी अक्षरशः आबा धनंजय मुंडे साहेबाला म्हणत होतो, ह्यांचं नका ऐकू, हे काहीच कामाचे नाही. रोज मुंडे साहेबांना म्हणायचो मी की साहेब, पण साहेबाला कळालं आता, साहेबाला लक्षात आलं की काय करते. आणि ह्या वेळेस त्यांनी ज्या वेळेस आता तो विषय चालवला, दीडशे कोटीचं वजन आंबेजोगाईला टाकलं म्हणून सांगितलं. अरे पंचवीस वर्षापासून तुमचं वजन आंबेजोगाईवर ते बाजूला काढावं त्यांना. काय दीडशे कोटीचं वजन टाकलं? माझ्याकडे जी आर आहे, दीडशे कोटीच्या कामाला पंधरा कोटी रुपयाचा लोक हिस्सा एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला दिलाय. आम्ही कोणावर वजन टाकणारे माणसं नाहीत. आणि दुसरा विषय, काल जयंत पाटील साहेबांनी भाषण केलं. जयंत पाटील साहेब म्हणले केज मतदारसंघात कामं फक्त जी आर वर होतात म्हणले, जी आर फक्त काढतात आणि भाषणं करतात. जयंत पाटील साहेबांना माझं सांगणं आहे, तुम्ही माझ्या आईबरोबर मंत्री असताना काम केलंय, मी तुमच्या घरामध्ये लहानाचा मोठा झालोय, मला तुमच्यावर टीका करायची नाही. पण जी आर काढल्यानंतर त्यांनी जर आधी हे भाषण केलं असतं तर आणखी सुद्धा सहा दिवस प्रचाराला शिल्लक आहेत. जयंत पाटील साहेबांनी आत्ता मतदारसंघात परत यावं, मी त्यांना जी आर काय असतो आणि कामं कसे होते नमिता मुंदडा दाखवायला सक्षम आहे. त्यांनी फक्त एक दिवस आम्हाला इथं वेळ द्यावा.
ह्यांना फक्त आपला राग आहे, कारण कामं कागदावर होत नाहीत, कामं रस्त्यावर होतात, ह्याचा राग ह्या लोकांना आहे. तुम्ही बारकाईनं अभ्यास करा. उद्या दवाखान्यात पेशंट ऍडमिट करायचा आहे, ह्यांचे काय आपल्याला बेड वाटून ठेवायचेत का? ह्याच्या म्हणण्यावर इतके बेड आहेत, त्याच्या म्हणण्यावर तितके बेड आहेत. आणि राहिला विषय दुसरा, मी शेवटचा विषय तुम्हाला सांगणार आहे. इथले विकास पुरुष काय म्हणले, मुंदडा कन्स्ट्रक्शन कंपनी आहे म्हणे. अरे बाबा हो, मुंदडा कन्स्ट्रक्शन, मी तुमच्यासारखा कधी कोणाच्या प्लॉटवर कब्जा केला नाही, इनामी जमीन आम्ही कधी आमच्या आयुष्यात घेतली नाही, आम्ही कधी काय आम्हाला करता आलं नाही. पण माझं तुम्हाला एक सांगणं आहे की बाबा ही मुंदडा कन्स्ट्रक्शन कंपनी ही ती जाऊ द्या. माझी मंडळी तिथं आमदार आहे, आर्किटेक्ट आहे, ती स्वतः काम करते. तुमच्यासारखं आम्हाला नगराध्यक्ष असताना रजिस्टर घरी पाठवायची गरज नव्हती. आमचं काम चांगलं होतं, आम्ही रस्त्यावर उतरून काम करणारी माणसं आहेत. आणि माझ्या पाठीमागात माझा नेता पंकजाताई खंबीर आहेत हे तुम्ही विसरू नका. आणि तिसरा विषय तुम्हाला सांगतो, काय म्हणले, ह्यांच्या प्रत्येक भागात कामामध्ये त्या कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये ह्यांची पार्टनरशिप म्हणून म्हणले. माझी मोदी साहेबांना विनंती आहे की त्यांना माहीत नसला तर त्यांच्या कॉलेजचे मित्र माझे सख्खे काका आहेत, ते कॉलेजमध्ये सुरुवातीपासून सोबत होते, माझे सख्खे काका इथं प्रचाराला आलेले आहेत. ते पंचवीस वर्षापासून जालन्याला राहतात, पंचवीस वर्षापासून. आमच्या घरातलं आम्ही तिघं सोडलं तर आंबेजोगाईला कोणी राहत नाही. आमची कुठं गुत्तेदारी नाही, आमची कुठं काही नाही, फक्त ह्यांची मक्तेदारी बंद करायची म्हणून चांगलं काम करून गेलो कोणी असं बोलायला तेवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि प्रत्येक गावात जाऊन तुम्ही सांगा. माझी तुम्हाला विनंती, ही निवडणूक आपल्याला विकासावरती न्यायची, चुकीच्या टीकावरती न्यायची नाही. टीका करण्यासारखं इतकं आहे की मी तुम्हाला किती बोललं तरी ते कमी पडणार आहे, पण मी प्रामाणिकपणानं सांगतो, अनेक जणांना वाटतं की मी कमी बोलतो, मी बोलत नाही, पण त्याचं कारण आहे मग बोललं की मला असं बोलावं लागतं म्हणून मी बोलत नाही. माझा स्वभाव आहे की मला खोटं बोलता येत नाही. आपण आपलं प्रामाणिकपणे सकाळी उठलं, लोकांच्या सुखादुःखात जायचं, काम करायचं, चांगलं काम नाही केलं त्याची तक्रार करायची, काम चांगलं करून घ्यायचं, सर्वसामान्य जनतेला सुखी राहू द्यायचं, हा आमचा प्रामाणिक हेतू त्याच्यामध्ये. आणि हाच हेतू ठेवून पुढचे पाच वर्ष जो विश्वास तुम्ही आमच्यावरती टाकलाय, जो विश्वास तुम्ही पंकजाताईच्या नेतृत्वाखाली ठेवून नमिता मुंदडावरती टाकलाय, हा विश्वास सार्थ ठरण्यासाठी साहेब मला आणखी आठवतं, माझी आई दोन हजार बारा साली ज्यावेळेस ऍडमिट होती, शेवटच्या क्षणापर्यंत मतदारसंघातल्या अधिकाऱ्यांना त्या फोनवर बोलायच्या आणि सांगायचे की तुम्ही काय काम चालू आहे, कशा पद्धतीने काम चालू आहे. मला आठवतं दोन हजार बाराला ताई वारायच्या एक महिन्याआधी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या आणि ताई मला तिथं म्हणल्या होत्या की अक्षय तू केजला जा आणि नेताजी शिंदेला उपसभापती कर, तो इथं थांबू नको दवाखान्यामध्ये माझ्यापाशी. एवढं प्रेम माझ्या आईनं कार्यकर्त्यावरती केलं. नेताजी बापा इथं उपस्थित आहेत. नेताजी बापांना ताईंना फक्त लक्षात आलं, राजूभाऊ आवताडेंचा जिल्हा परिषदला पराभव झाला, ताई अर्धा दिवस जेवल्या नाही, तेवढं प्रेम त्यांनी कार्यकर्त्यांवरती केलं. बालासाहेब शेखचा पराभव त्यावेळेस झाला होता, सगळ्यांचा पराभव झाला, त्यांना पराभव जिवारी लागला. कारण माझ्या कुटुंबामध्ये जीव लावण्याचं काम आम्ही केलेलं आहे ना. आमचा माझ्या चुलत भावाचं माझं वर्ष वर्ष बोलणं होत नाही.
मी माझ्या काकांना सहा सहा वर्ष, पाच पाच वर्ष भेटत नाही. आम्ही भेटतो ते तुम्हाला भेटतो, कारण तुम्ही आमचं कुटुंब आहे ते तुम्ही विसरू नका. आमचं कुटुंब तुम्ही आहे. हे लोक प्रामाणिकपणे काम करणाऱ्याचं कुटुंब संपवायला निघाले. ह्या लोकांची भाषा बघा. आता जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल मी शेवटचं उदाहरण देतो. दोन मिनिटामध्ये साहेबांचं आगमन होणार आहे. गेल्या महिन्यामध्ये, दोन महिन्याआधी त्यांनी हे केलं, ताईच्या समाधीवरती गेले आणि ताईच्या समाधीला जाणारा रस्ता त्यांनी दाखवला की हा रस्ता कशातून केला. म्हणले, अहो साहेब, मी तुम्हाला नगरसेवक करू शकतो, मी तुम्हाला त्यावेळेस तिकीट घेऊन देऊ शकतो, तुम्हाला मी नगराध्यक्ष करू शकतो, माझ्या आईकडे जाणारा रस्ता मी करू शकत नाही खाजगी पैशातून. आणि तुम्ही बोलताय कोणावर? ह्याला मराठी भाषेवरती मळ्यावरचं लोणी खाण्याचा प्रकार ज्याला म्हणतात ना, हे लोक त्या वृत्तीचे आहेत. ह्यांच्यापासून तुम्ही आम्ही सावध राहिलं पाहिजे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही लक्षात घेऊन वीस तारखेला आमदार नमिता मुंदडांना पुन्हा एकदा आपण निवडून आणून काम करण्याची संधी द्यावी. मला बरंच काही बोलायचंय. मी केजच्या सभेमध्ये राहिलेलं सगळं बोलणार आहे. पंकजा ताईसाहेब केजला सभा देणार आहे. त्यावेळी जेव्हा केज तालुक्यात सभा होईल, राहिलेला ह्यांचा जे दुसरा प्रकार आहे मी ते बोलतो. आणि एवढंच बोलून माझं मी दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय.